Indrajimi jambhapar बाडवसु अंभपर रावण सदंभ पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस्त्र बाह पर राम द्विजराज है. दावा द्रुमदंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंश पर कान्हिजिमी कंस पर त्योमलेच्छ बंस पर sher shivraj है. Chhatrapati shivaji maharaj की जय. एकनिष्ठ म्हणजे काय म्हटलं की डोळ्यासमोर शिवरायांचे मावळे यावेत. ना कशाची अपेक्षा, ना जीवाची पर्वा, ना पैशाचा हव्यास, ना राजगादीची हौस. शिवरायांच्या एका शब्दाखातर ही माणसं काहीही करायला तयार असायची. फक्त शिवरायांचे कौतुकाचे गोड शब्द कानावर पडावे आणि पाठीवर शाबासकीची थाप, एवढीच त्यांची हौस. कांदा भाकर खाऊन जगणारी माणसं होती ती. कधी दोन पैशासाठी विकली जात नव्हती. विकले जाणारे क्वचितच पाहायला मिळत होते. पण आज मात्र प्रत्येकजण स्वतःच्या स्वार्थासाठी काम करायला तयार असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला स्वातंत्र्याची चव चाखायला दिली, नाहीतर आजच्यासारखे स्वातंत्र्य नव्हते त्यांना. बादशहाच्या चाबकाचे फटके खाऊन जगणारी माणसं होती आणि आज आपल्याला आपल्या आईबापाचा मार सहन होत नाही. घालायला पुरेसे कपडे नव्हते, पण जेवढे होते तेवढे अंगभर होते. आणि आज आपल्याकडे कपडे खूप आहेत, पण अंगभर नाहीत. शेती करून पोट भरणारी माणसं होती आणि आज जमिनीच्या जमिनी ओसाड आहेत. लोक मैलोन मैल चालायची आणि आज आपल्याला 2 मिनिटाच्या अंतरासाठी गाडी लागते. त्या काळी शब्दाला किंमत होती, आज पैशाला किंमत आहे. मावळे असंख्य घाव अंगावर झेलत होते आणि आज जरा खरचटलं तर लगेच आपण डॉक्टरकडे धाव घेतो. आत्ताचा काळच वेगळा आहे. तुझ्या बादशाची जहागिरी हवी कुणाला असे म्हणणारे Murarbaji आज आपल्याला बघायला मिळत नाहीत. राजे तुम्ही पुढे व्हा, मी घोडखिंडीत गनिमाला अडवतो असे म्हणणारे Bajiprabhu आज आपल्याला बघायला मिळत नाहीत. मरण डोळ्यासमोर असतानाही राजांसाठी स्वतः Chhatrapati shivaji maharaj बनून सिद्दीच्या हातून मारले जाणारे Shiva kashid आज आपल्याला बघायला मिळत नाहीत. स्वतःच्या मुलाचं लग्न पुढे ढकलून हट्टाने कोंढाण्याची कामगिरी स्वतःवर घेणारे Tanhaji मालुसरे आज आपल्याला बघायला मिळत नाही. एवढंच नव्हे, शिवरायांसारखे बांधकाम, जलसंवर्धन, वनसंवर्धनही आपल्याला आज बघायला मिळत नाही. आज आपण जातीवाद, भाषावाद, प्रांतवाद यामध्ये जखडले गेलो आहोत. शिवाय भ्रष्टाचार, गुन्हेगारी, बलात्कार, अत्याचार अशा समस्या तर आहेतच. शिवरायांच्या काळात अशा समस्यांना थारा नव्हता, पण आज माणुसकी आणि प्रामाणिकपणाला थारा नाही. अजून खूप फरक आहेत आपल्यामध्ये आणि त्या काळातील लोकांमध्ये. आज गरज आहे स्वतःला बदलण्याची.
धन्य ते शिवराय, धन्य ते मावळे.